एकतर माणसाने लग्न त्याला म्हणजे कुठलाही माणूस तेव्हाच लग्न करतो जेव्हा त्याला ते करायचं असतं. मग ते लव्ह मॅरेज असो किंवा अरेंज मॅरेज असो. लग्न करताना फक्त एवढंच हे करावं की आपण आपला समोरच्या व्यक्तीला त्रास होणार नाही, जास्तीत जास्त सपोर्ट होईल आणि त्याचाही आपल्या आपण त्रास करून घेणार नाही, आपण सपोर्टिव्हली घेऊ. अशा पद्धतीने जर का बघितलं तर अरेंज मॅरेज करा किंवा लव्ह मॅरेज करा, कुठल्याही पद्धतीचं हे आपल्याला प्रोग्रेसिव्हच असतं पुढे घेऊन जाणार.
अगदी. चैत्राली, काय फायदे जाणवतात अरेंज मॅरेजचे?
ऍक्च्युली आता फायदे तोटे सांगता नाही येणार, कारण की अरेंज
कारण आता नवीन
नवीन नवीन
मॅरेजच आहे.
नवीन आहे.
हा, पण एक असं सांगू शकते की कल्चर मॅच होतात, त्यामुळे ऍडजस्ट करताना तसा कमी त्रास आहे.
नवीन नवीन आहे. त्रास नाही.
म्हणजे आम्हाला असं काय म्हणतात, सगळं माहितीच आहे की आपल्याकडे असंच असतं, त्यामुळे असं काही म्हणजे ऍटलिस्ट ट्रेडिशन फॉलो करताना काहीच त्रास नाहीये तसं तो बघितला तर.
वेगळ्या दुनियेत आल्यासारखं वाटत नाहीये. अगदी.
आणि एक म्हणजे उद्या आई बाबांना सांगू शकतो तुम्हीच बघून दिलायत म्हणून.
तुम्हीच बघून दिलंय.
क्या बात आहे. मुद्दाच तिने सांगितलं.
<laughs>
पण एक असं होतं का की लव्ह मॅरेज करताना काही वर्ष आपण एकत्र असतो, त्यामुळे सगळंच सगळ्यांचं सगळंच माहीत असतं, सवयी माहिती असतात, बऱ्या वाईट गोष्टी माहिती असतात.
हो.
पण तुमच्या बाबतीत आहे की रोज नव्यानं जसं तू मगाशीच म्हटली की रोज नव्यानं नातं उलगडतंय, तर ते तसं होतंय का? ती मजा येते का नात्याची?
ती म्हणजे आहे, म्हणजे आता सध्या एक 6 महिने झाले, त्यामुळे बऱ्यापैकी आणि अशा फार सवयी काही वेगळ्या नाही आहेत, त्यामुळे बऱ्यापैकी सवयी आता एकमेकांच्या कळल्या आहेत.
हो.
तिला माझ्या जास्त कळल्यात मला तिच्या कळण्यापेक्षा, कारण मला ती अदरवाईज जास्त म्हणजे सगळ्या गोष्टी करत असते काय काय गोष्टी, तर ती जसं म्हणाली माझ्यासाठी काय अजून स्पेशल केलेलं नाहीये.
म्हणजे सरप्राईज तीच जास्त देते असं आपण गृहीत धरायचं आहे का?
हो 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 हो. सरप्राईज म्हणजे मी आयुष्यात एवढे सरप्राईज कधी बघितले नव्हते तेवढे मी सरप्राईजेस माझ्या आयुष्यामध्ये आल्यापासून मिळाले आहेत मला.
सरप्राईज करून टाकलंय तिने तुला. <laughs> पण निखिल देतो सरप्राईज वगैरे असं काही?
नाही, म्हणजे मला ते देतील कदाचित, पण सध्या ते वेळेने थोडे असे रेस्ट्रिक्ट झालेले असल्यामुळे <laughs> नाही, पण माझ्यासाठी खरं सांगायचं तर सरप्राईज पेक्षा सध्या ते अवेलेबल असतात हेच माझ्यासाठी खूप
तो मोठं सरप्राईज प्लॅन करतोय.
खूप आहे.
झालंय खरं सांगायचं तर.
क्या बात आहे.
त्यामुळे I am happy की हा तसंच झालंय ते.
सहवास महत्वाचा आहे. अगदी. पण निखिलच्या सगळ्याच मालिकांमध्ये त्याने जिथे जिथे काम केलं तिथे तो उठून दिसलेला आहे किंवा तिथे त्याच्या भूमिकांचा प्रभाव पडलेला आहे. निखिलचं कुठलं काम आवडलं होतं किंवा बिग बॉस मधला निखिल कसा वाटला होता?
अजिबात नाही.
तर ते मला बायको म्हणून, म्हणजे अर्थात तेव्हा तुमचं लग्न झालं होतं की नाही मला माहिती नाही, पण निखिलला पडद्यावरती बघताना आता संतोषची भूमिका एक वेगळी, पण त्याच्या आधीच्या भूमिकांकडे कसं बघितलं होतं बायको म्हणून?
<laughs> नाही.
मला ऍक्च्युली निखिलचे तसे मी सिरियल म्हणजे आपण माझ्या मते बहुतेक जण कोणी सिरियल लावून बसत नसेलच, आई बघते आणि आपण बघत बसलोय असंच झालंय मॅक्झिमम टाइम्स, की आता घरी आहोत, आईने लावलंय तर आपण बघतोय, असं बघता बघता मी बरेच त्यांचे बघितले असं बोलू शकते.
बघत बसतो. करेक्ट.
तर मला जे लक्षात आहेत ना निखिल, म्हणजे त्यांच्या ऍक्च्युली मी ते छोटी मालकीन किंवा त्याच्या आधीची लगोरी ते बघितलंय, पण मे बी ते एवढं लक्ष नसेल दिलं असं वाटतंय.
हां.
पण मला ते जे आठवत आहेत एकदम नीट ते म्हणजे रंग माझा वेगळामध्ये जी सुजयची भूमिका होती ते आठवतात.
वेगळा. खरंय.
त्यानंतर त्याच्या जस्ट नंतर का त्याच्या सोबतच मला वाटतं अजूनही बरसात आहे होता ना,
हो.
हो, अजूनही बरसात आहे.
त्याच्यामधलं <laughs> डॉक्टर निखिलच होते त्याच्यामध्ये.
हो, त्याच्यात डॉक्टर निखिलच होता तो.
हा तो कॅरेक्टर होता. तर सुजय वॉज ऍक्च्युली पॉझिटिव्ह थोडा, म्हणजे सुजय असा नेगेटिव्ह शेड नव्हता, पॉझिटिव्ह होता.
नव्हता.
आणि डॉक्टर निखिल negative.
Nikhil completely negative.
<laughs> हो, आणि मला माहिती नाही त्यांनी काय केलेलं त्याच्यात, त्यांचा असा एक आवाज होता वेगळा जो जाम असा डोक्यात जायचा.
हां, करेक्ट, करेक्ट. डॉक्टर निखिलचं काम म्हणजे कुणी विसरू शकत नाही ती भूमिका.
<laughs> हो, तर ते अजूनही बरसातेमध्ये म्हणजे असं व्हायचं की अरे हा काय आलाय असं, म्हणजे प्रत्येक मला वाटतं निगेटिव्ह कॅरेक्टरला बघून लोक बोलत असतील.
अगदी.
सो अजूनही बरसात आहे आणि रंग माझा वेगळा हे म्हणजे मला कळलं असं त्याच्यातून मी बोलत, म्हणजे मला आठवतंय, माझ्या आईला नाही आठवणार, पण आम्ही बोललोही होतो असं की अरे हा सतत दिसतो आपल्याला, असं काहीतरी मला आठवतंय.
<laughs>
म्हणजे निखिल असं म्हणजे तेव्हा लक्षात आलेलं असं मी म्हणू शकते. आणि बिग बॉस मध्ये मला निखिल नव्हते आवडले आणि ते त्यांना जसं खुलायला वेळ लागतो त्यामुळे Bigg Boss is not meant for him actually.
वाह!
तर मला आठवतात बिग बॉस मधले निखिल सुद्धा. माझी आई इज म्हणजे ती एकही एपिसोड न मिस करणारी अशी आहे, त्यामुळे निखिल माहित, nikhil rajeshirke हा माणूस किंवा व्यक्ती म्हणून माहिती होता.
पण आता अगदी, अगदी. पण आता लोकं त्याला निखिल ही ओळख त्यांनी पुसून टाकलेली आहे. आता तो संतोष झालेला आहे.
हो हो.
घराघरात तो संतोष म्हणून पोहोचलेला आहे. त्यात काय म्हणतात की त्याच्या भूमिकेची जादू इतकी आहे की जसं तू म्हणालीस की खलनायक समोर आला की चीड येते, तिडीक जाते, डोक्यात जाते, हे सगळं त्याच्या बाबतीत होतंय. तो इतका प्रसिद्धीच्या झोतात आहे आता. संतोष कसा वाटतोय तुला लक्ष्मी निवास मधला?
मला छान वाटतंय, म्हणजे त्यांनी कॅरेक्टर म्हणून त्याला खूपच वर आणलंय. मी असं आम्ही ऍक्च्युली काम डिस्कस करत असल्यामुळे थोडे क्रिटिकलीही सुद्धा एकमेकांच्या कामाबद्दल बोलतो.
वा.
तर आम्ही असं म्हणजे त्यांनी त्याच्यात मला जेवढं कळतं अभिनय क्षेत्रातलं किंवा बघणं as a audience, I थिंक त्यांनी त्या कॅरेक्टरला बरंच स्वतःचं थोडं देऊन त्याला अजून आपण कसे राग होऊ, म्हणजे प्रेक्षक अजून त्याच्यावर कसा राग काढू शकतात किंवा काय म्हणतात ते त्यांच्यावर पोचलं पाहिजे, त्याचा राग आला पाहिजे, हे त्यांनी त्याच्यामध्ये बरं करेक्ट आणलेलं आहे.
प्रेक्षक म्हणून. करेक्ट, करेक्ट.
आणि मला फार मजा येते म्हणजे त्यांची. आणि आता सध्या जो ट्रॅक चालू होता कडक लक्ष्मी आणि वर्सेस संतोष जे चालू होतं ते बघायला फार अशी मजा येत होती.
येस. सगळ्यांनीच एन्जॉय केला. येस, येस. सगळ्यांनीच तो एन्जॉय केला. पण निखिल डॉक्टर म्हणून नवरा जास्त आवडला असता की आता अभिनेता म्हणून जास्त आवडतोय?
<chuckles> अभिनेता म्हणूनच जास्त आवडतोय, कारण की त्यांची आवड ती आहे असल्यामुळे. म्हणजे आपल्या सगळ्यांना आपलं पॅशन फॉलो करता नाही येत, तर मग ते त्यांनी केलंय, म्हणजे त्यांच्याकडे ऑप्शन होता either to leave it, take it, म्हणजे पण
फॅशन असल्या कारणानं. करेक्ट. Yes, yes, yes. पण त्याच्यात एक अजून एक असं आहे की एक अभिनेता नवरा असला की एक असं असतं ना की चार लोक आपल्याला ओळखतात किंवा तुलाही लोक म्हणत असतात, अरे तुझा नवरा अभिनेता आहे. ते ती फिलिंग असते बायको म्हणून की आपला नवरा अभिनेता असणं, ते प्राऊड फिलिंग कसं करते? किंवा जेव्हा लोक विचारतात की जसं की याला फॅन भेटत असतील, याला आनंद होत असेल की चला आपला चाहता कुणीतरी भेटतोय, तसं आपल्या नवऱ्याचे चाहते भेटत असतील किंवा तुला काही लोकांच्या कमेंट येत असतील त्याच्याविषयी, तर ते कसं एन्जॉय करते किंवा ती मुवमेंट मला तुझ्याकडनं ऐकायची बायको म्हणून.
मला वाटतं त्यांच्यापेक्षा मी जास्त एन्जॉय करते, <laughs> कारण की ते त्या क्षेत्रात आहेत, पण ते थोडेसे असं लोक यायला लागले ना की थोडे असे एक स्टेप मागे.
<laughs>
त्यांना फेम साईडपेक्षा अभिनयवाली, कॅमेरा समोरवाली साईड त्यांच्यासाठी जास्त आवडीची आहे, पण मला दोन्ही <laughs> हवं आहे, त्यामुळे लोकांनी यावं. सो मी अशी फुल बत्तीशी दाखवत असते जेव्हा लोक येतात. फक्त मी थोडी लांब जाते किंवा माझे फोटो नका काढू, त्यांचे काढा, त्यांच्यासोबत काढा.
अगदी.
सो आणि माझ्या घरात सगळेच माझ्या मते, म्हणजे माझ्या <laughs> घरात सगळ्यांचं आता सध्या लक्ष्मी निवास जर कोणी बघत असेल तर ते संतोष, म्हणजे निखिलसाठी म्हणून असं एक सिरियलचं एक लय आली आमच्या घरात.
क्या बात है, क्या बात है. काही सविस्तर गप्पा आपल्या झालेल्या आहेत, पण काही थोडंसं रॅपिड फायर मध्ये आपण जाऊया. एकमेकांमधलं काय आवडतं, काय खटकतं, अगदी एका शब्दात. चैत्रालीपासून आता सुरुवात करूया.
अरे बापरे, काय खटकतं म्हणजे माझ्यासाठी जे धावत सेटवरून येतात ते मला फार आवडतं, कारण की नवरा आपल्यासाठी कसा का नाही असो पावसा पाण्यातनं, असं मी बोलू शकते सध्याच्या ह्याच्यातनं.
क्या बात है.
सो ते माझं त्यांचं ते मला फार आवडतं. आणि खटकतं युनिव्हर्सली खटकत असणारी गोष्ट असेल, जो ओला टॉवेल रोज बेडवर असतो तो फार खटकतो, कारण की ते आमच्याकडे असं रोज असतं, हा टॉवेल रोज इथे का असतो, हे रोज
हो, बायकोची लक्षणं तुला आता दिसतायत सगळी, नाही? त्याच्या
हळूहळू.
पण त्यात माझी काही चूक नाही, ते टॉवेलची चूक आहे.
डोळ्यात कळतंय <laughs> तो तिथे पडतोय.
तो तिथे पडतो.
सेम प्रश्न तुलाही आहे, काय आवडतं?
आवडतं हेच की म्हणजे फार कमी काळ घरात असताना देखील माझ्यासाठी बरेच प्रयत्न तिच्याकडून केले जातात. माझ्या हेल्थसाठी किंवा माझ्या जेवणाच्या दरम्यान, जेवणाच्या बाबतीत जे काही ती करते ते एक आवडतं. आणि खटकतं की ती तिचं जे म्हणजे ती एकदा सकाळी उठली, सगळं रेडी झाली की तिला परत झोप नाही लागत आणि तिला 9 ते 10 तासांची झोप म्हणजे तिच्या लग्नाच्या आधीच्या काळापासून तिची ती रिक्वायर्ड गोष्ट आहे, तर ती तिला आत्ता म्हणजे सध्या मिळत नाही.
मिळत.
सो ते एक खटकतं की बाबा तू ते कर ना, मला तिथे जाऊन मला मिळेल काय काय गोष्टी. तर असं आहे.
अगदी. एकमेकांना प्रेमाचा सल्ला काय द्याल आता, कारण की नवी सुरुवात आहे. सो ओ चैत्राली,
अशीच राहा. <laughs>
मी म्हणेन, काय म्हणू, काहीतरी माझ्यासाठी मोठं सरप्राईज करा आता. <laughs>
पुढचा प्रश्न तोच होता, निखिल अॅनिव्हर्सरीसाठी काय प्लॅन करतोय?
सुट्टी.
<laughs> सहवास.
<laughs> सुट्टी पहिली प्लॅन करेल, मग बघूया.
अगदी. तुम्हाला अरेंज मॅरेज आहे तुमचं, लव्ह मॅरेजच्या गोष्टी वेगळ्या असतात. कदाचित लव्ह मॅरेज केलं असतं तर आजच्या गप्पांमध्ये प्रपोजवरती आपण बोललो असतो, पण आज आपण प्रपोजवर नाही बोललोय. मला असं वाटतं की आज दोघांनी एकमेकांना प्रपोज करावा अशी आमची इच्छा आहे. मग तो तुम्ही तुमच्या स्टाईलनं करा, पण मला असं वाटतं की दोघांनी एकमेकांना आज प्रपोज करायला हवं.
I love you Chaitrali, will you marry me?
I love you too.
<laughs>